अंबाजोगाई शहराला वळसा घालून जाणाऱ्या वान नदीला यापूर्वी व आजही प्रचंड पूर आला. या नदीच्या पुरामुळे डोंगरपिंपळा ते पठाण मांडवापर्यंत नदीकाठची शेती तसेच अनेक रस्त्यावरची पुले वाहून गेली. शासनाच्या वतीने आजपर्यंत ना पंचनामे, फक्त आश्वासन मिळाले. आज सकाळी पुन्हा आठ वाजण्याच्या दरम्यान वान नदीला प्रचंड पूर आला. अंबाजोगाई ते येल्डा रोडवरील पूल पूर्णपणे पाण्याखाली गेला आहे. वाहतूक ठप्प झाली. डोंगरपट्ट्यातून दररोज शहरातील नागरिकांना दुधाचा पुरवठा करणारे दूधवाले याच रस्त्याने येतात. अनेक नागरिक आपला जीव धोक्यात घालून पाण्याखाली गेलेल्या पुलावरून पुरात चाचपडत पूल पार करून अंबाजोगाईकडे येताना अनेक मोटरसायकल तसेच चारचाकी वाहने वाहन चालक दिसले. काही आजारी रुग्ण या रस्त्यावर अडकून बसले होते. वान नदीच्या आजूबाजूला अंबाजोगाई शहरातील गौरीपुरा भागात राहणाऱ्या गवळी समाजातील शेतकऱ्यांच्या जमिनी आहेत. या वर्षीच्या पुरामुळे त्यांच्या जमिनी पार खरडून गेल्या आहेत. याच गवळी समाजातील अनेक तरुणांनी पूर आल्याने अडकून पडलेल्या पडलेल्या दूधवाल्यांना तसेच आजारी नागरिकांना पुलावरून मानवी साखळी करत त्यांना आधार देत मदत करत असल्याचे दिसले. अंबाजोगाई ते येल्डा या डोंगरपट्ट्यातील रस्त्याला अनेक वर्षापासून निधी मिळत नव्हता. पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे या बीड जिल्ह्याच्या पालकमंत्री असताना त्यांनी डोंगरी विकास निधीमधून या रस्त्यासाठी करोडो रुपयाचा निधी मंजूर करून दिला. या रस्त्याचे काम सुरू होताना अनेक विघ्न आले. आतापर्यंत या रस्त्याच्या कामासाठी चार गुत्तेदारही बदलले, तरीही रस्ता आजही अपूर्णच आहे, पूर्ण झाला नाही. कधी होईल कोणीही सांगू शकत नाही. या रस्त्यावर करोडो रुपयाचा निधी मंजूर झाला, मात्र याच रस्त्यावर नदीवर असलेल्या पुलासाठी शासनाने एक रुपयाची तरतूद केली नसल्याचे समजते. याच नदीवर बुट्टे बुट्टेनाथ साठवण तलाव व्हावा यासाठी तब्बल तीस पस्तीस वर्षापासून अंबेजोगाईच्या नेत्यांचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र हा साठवण तलाव झाला तर परळी शहराला पिण्याच्या पाण्याची भविष्यात टंचाई निर्माण होऊ शकते. नागापूर धरणाला पाणी कोठून येणार, म्हणून हा बुट्टेनाथ साठवण तलाव होऊ नये या पद्धतीने परळीच्या नेतृत्वाचा विरोध असल्याने हा साठवण तलाव आज पावेतो होऊ शकला नाही, अशी सतत अंबेजोगाईकरांमध्ये चर्चा असते. खरे काय खोटे काय नेत्याला व संबंधित शासकीय अधिकाऱ्यांनाच माहीत. मात्र साठवण तलावाच्या ठिकाणी साधा साध्या पुलाला एक रुपया निधी मंजूर होऊ द्यायचा नाही, हे कोणत्या पद्धतीचे राजकारण आहे, अशीही संतप्त प्रतिक्रिया जनतेतून होताना दिसत आहे. आज सकाळी जो पूर आला त्यातून डोंगरपट्ट्यातील लोक या पुलावरून चाचपडत ये जा करत आहेत. हा पूल अनेक वर्षापूर्वीचा आहे, अत्यंत खचून गेला आहे. या दरम्यान पुलावरून पुराच्या पाण्यात एखाद्या नागरिक वाहून गेला तर जबाबदार कोण? डोंगरपट्ट्यातील गावच्या नागरिकांच्या जीवावर राजकारण करणारे अनेक स्थानिक नेते, पक्षाचे पदाधिकारी आहेत. आगामी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत आपणच जिंकून येण्याचा दावा करणारे बाळासाहेब शेठ, व्यंकटेश चामनर, बालासाहेब दोडतल्ले, संजय भोसलेसह अनेक जण आहेत. एकानेही हा पूल नवीन का केला जात नाही? प्रशासनाला ना निवेदन दिले ना मागणी केली. प्रशासन सुद्धा याकडे डोळझाक करत आहे. एखादी अप्रिय घटना घडल्यानंतरच स्थानिक नेते व प्रशासनाचे डोळे उघडणार आहेत का, असाही सवाल केला जात आहे.